एकदम ताजा आहे ना, पक्का?
काय करायचं बाबा, पोरं नाही सांभाळते मला.
ज्याचं नाव आला त्याला आम्ही पाठवतो.
इथला.
अरे काय आहे बाबा, मला बंद करशील.
बघू, म्हणजे एक प्रकारे आपल्या या Vashi APMC market, भाजी मार्केटमुळेच आणि आपण वेबसाईटवर बघतो आणि शॉक होतो, ही कुठली भाजी आहे. मंडळी, मी sajesh Patil तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो आहे मी APMC मार्केटला. दाना मार्केट, मसाला मार्केट, ड्रायफ्रूट मार्केट्स असे भरपूर व्हिडिओज तुम्ही यूट्यूबवर बघितले असाल. पण आज मी आलो आहे APMC भाजी मार्केटला. भाजी मार्केटची लाईफ कशी असते आणि स्पेशली आता सुरू आहे श्रावण महिना, त्यासाठी मी इथं आलो आहे मित्रांनो. आणि इथे आपले मित्र भेटले आहेत, श्री वल्लभ शिंदे माझे मित्र आहेत आणि त्यांचा पण इथे गाळा आहे. वल्लभ, आपल्या मंडळीला थोडी माहिती देशील तू?
बोला सर.
तुझा गाळा नंबर काय आहे? D547. आणि तुझ्याकडे काय काय असतं?
मेथी, कोथिंबीर, मुळा आणि पालेभाज्या असतात.
पालेभाज्या असतात. मस्त आहे ना? हे फ्रेश आहे क्या? ताजा आहे ना? शिली नाही आहे ना? हा, बरोबर ना? विचारायला पाहिजे की नाही सांग. हा, मग आपल्या मंडळीला एकदम ताजी भाजी भेटली पाहिजे ना नेहमी. हे बघा, अशा प्रकारे डेलीची. आणि हे क्या ऑर्डर काय है? क्या ऑर्डर रहेगा तो बॉक्स पैक करके साइड में रखता है. अच्छा है. ये क्या क्या है? सेलेरी है, ये ब्रोकली है, कैप्सिकम रेड येलो है, मशरूम. हे बघा मित्रांनो, सर्व चायनीज व्हरायटी आहे तिथं. आणि आपण वेबसाईटवर बघतो आणि शॉक होतो, ही कुठली भाजी आहे. हे बघा मित्रांनो, इथे लसूण पण आहे, नुसती भाजीच नाही, लसूण, कांदा, बटाटा सर्व असतो. मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे क्या है? पाकली है क्या बडावाला? हे कैसा है? 120 रुपये किलो. आणि अक्कावाला लसूण?
120 रुपये.
120, मतलब अलग अलग वैरायटी है, क्वालिटी के हिसाब से रेट रहेगा. ताजी ताजी कोथिंबीर, फ्रेश एकदम. भैया, ताजा है ना? पक्का ना? हाँ, ताजा ही देने का सबको. हे बघा, हे कोथिंबीर आणि अजून काय काय, मेथी, हे सर्व आहे ना तुमच्याकडे?
लाल माठ.
हे बघा, उलपत वगैरे सर्व आहे, पालक आहे, आलूवडीची पानं पण आहे तिथं. बघा, सर्व व्हरायटी आहेत. हे बघा, यांचं गाळा आहे. श्रावण आहे तर कमीत कमी 3-4 दिवसाची भाजी एकदाच घेऊन जावा. बघा मित्रांनो, सर्व कसं काम चालू आहे रात्री 2 वाजल्यापासून. हे सर्व आपल्यासाठी आहे, त्यांच्यामुळेच आपल्याकडे ताजी भाजी खायला भेटते आपल्याला. बघा, हे बघा, आपल्याला वाटतं इथे मका फक्त पॅक करून ठेवलेला आहे, पण इथे एकदम ताजा माल असतो आणि अशी माणसं लावायला लागतात इथे.
फ्रेश माल, फ्रेश. सोडून लगेच.
सोळा घोसाळं आणि चवळीच्या शेंगा ताज्या आहेत एकदम मस्तपैकी.
चवळी.
शिमला मिरची आहे, बीटरूट वगैरे, भेंडी, म्हणजे अलग अलग प्रत्येकजण तीन चार व्हरायटी घेऊन इथे बसलेला असतो.
एकच भाव.
एकच रेट. ताजा आहे ना एकदम? हां, बघा मित्रांनो, एकदम ताजी मिरची आहे. क्या रेट आहे? 120 रुपया किलो.
2.5 किलो.
2.5 किलो.
48 रुपये किलो.
बघा, हे बघा, लिंबू, टोमॅटो, शेवग्याच्या शेंगा बघा, मस्त ताज्या आहेत बघा, फ्रेश एकदम. ही पुदिना एकदम बघा, टवटवीत पुदिना, एकदम फ्रेश बघू शकता. टमाटर कैसा दिया रे?
टमाटर 120 रुपये 2.5 किलो.
120 रुपये 2.5 किलो. इथे बघा, व्हरायटी बघा, व्हरायटी बघा. वांग हे बघा, फ्रेश आवला. आवला ज्यूस करायचं असेल तर एकदाच घेऊन जावा घरी. हे बघा, कंटोला फक्त आपल्याला वाटतो ना की रोडच्या साईडलाच भेटतो, इथे APMC मार्केटला पण भेटतो. एकदम फ्रेश आहे बघा, क्वालिटी बघ, एकदम ताजा है ना? पक्का लॉक किया जाए. ताजा ही देने का सब लोगों को. अभी ये वीडियो देख के सब लोग आएगा, बराबर? श्रावण महीना चालू है. हे बघा, मिरचीच्या व्हरायटी बघा, भरपूर आहेत. या तळायच्या मिरच्या आहेत, मोठ्यावाल्या, भरायच्या वगैरे असतात ना, जे आपण भरतो. हे बघा मित्रांनो, मटर बघा, एकदम मस्त ताजा ताजा आहे. कैसा है? 80 रुपये किलो. 2.5 किलो कैसा है? 200 रुपया 2.5 किलो. बघा मित्रांनो, एकदम ताजा कोबी बघा, ताजा एकदम मस्त एकदम.
150, 150.
अंकल, कैसा है लींबू?
1.5 रुपया, 1.5 रुपया है, 1 रुपया है.
मतलब ये रुपये पे, 1.5 रुपया, 1 रुपया एक पीस का. हे बघा, बीटरूट आहे इथे. बघा मित्रांनो, भरपूर फरक पडतो इथे आल्यावर. रेटमध्ये तर तुम्हाला जमीन आसमानचा फरक पडेल. किती मोठी साईज आहे, साईज बघा इथे. हा व्हाईटवाला आहे ना, सफेदवाला आहे ना हे?
थांब रे भोपळ्या.
कच्चा.
टुनुक टुनुक.
<laughs> चल रे भोपल्या रे टुनुक टुनुक. बरोबर, आजी या भोपल्यात बसली होती.
आजी या भोपळ्यात बसायची.
हा? बरोबर, साईज बघा मित्रांनो. हा, आणि हा बघा, हा हे कोणता? लालवाला, ऑरेंजवाला ना हो? हा जरा हे थोडा मीठा रहता है ना, सांबरवाला, सांबर में यूज होता है. हे बघा मित्रांनो, हा सांबरमध्ये वापरला जातो. आई शपथ, उचलत नाही. कैसा किलो बेचते?
20 रुपये किलो. मतलब हे बघा, सुरण बघा, एकदम ताजा. अभी निकाला क्या जमीन से? हाँ? अभी निकाला.
व्हाइट वाला.
हे कोणसा आहे? कोल्हा. कोल्हा बोलते, कोल्हा. हा बघा मित्रांनो, आपण कोल्हा बोलतो याला, कोल्हा. कैसा आहे धनिया?
10 रुपये.
10 रुपया. हे बघा, अलग अलग जागेवर अलग अलग रेट्स असतात आणि क्वालिटी पण असते तशी.
क्वालिटी पण चांगली आहे.
पुदिना हे आहे का?
पुदिना 10 रुपये.
मस्त एकदम. आपण मुळी बोलतो आमच्या भाषेत, आगरी भाषेत मुळी बोलतात, अरबी बोलतात याला. आणि उपवासाला जास्त करून याचा वापर केला जातो. हे बघा, गोणी बघा, गोणीच्या गोणी आहेत. आणि हे बाबा इथले यांचा गाळा आहे ना, तुमचा गाळा आहे.
हां हां.
हे अरबीचे व्यापारी आहेत. तर हे आपल्याला थोडं मार्केटच्या सिस्टमबद्दल माहिती देतील. कसं सुरुवात कधी होते, गाड्या येतात, हे सर्व सांगा आपल्या मंडळीला.
गाडी रात्री 12-1 वाजता येते.
हां.
त्याच्यानंतर माल उतरायला चालू होतो. माल साधारण ते 9 वाजेपर्यंत संपला जातो. त्याच्यानंतर 10-11 वाजता आम्ही हिसाब वगैरे करून घरी जातो.
पण दुपारपर्यंत पण चालू असतं ना? आता मला समजा दुपारी 2 वाजता रिटेलचं.
नाही, रिटेल रिटेल चालतं आमचं, होलसेल व्यापार हा 9 वाजेपर्यंत.
हां, असं आहे का? म्हणजे होलसेल 9 वाजेपर्यंतच असतो.
हां,
9 ते 10 वाजेपर्यंत.
10च्या नंतर मग रेट चेंज होतो का?
10च्या नंतर मग रेट नाही, मग रिटेल भेटणार तुम्हाला 10 किलो, 5 किलो.
रिटेल भेटणार असं. हां, समजलं
त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोणीचे गोणी.
रिटेल 4 वाजल्यापासून चालू होतं.
गोणीचं म्हणजे 9-10 वाजेपर्यंत पूर्ण अख्ख्या गोणी, जे आपले खरेदीदार येतात मुंबईवरून, जे धंदेवाले येतात
पूर्ण हा व्यापार बाहेरचे, हां, धंदेवाले
रात्री 12-1 वाजता येतात.
पनवेलपासून ते सर्व नवी मुंबई, विरार, वसईपासून, म्हणजे सर्व टेम्पोच्या टेम्पो इथून निघून जातात भरून.
विरार, वसई याच्यावर टेम्पोचे टेम्पो 9च्या नंतर निघून जातात.
हां, म्हणजे अख्ख्या तुमच्या गोणी खरेदी केल्या जातात, कुठलीही भाजी असू द्या, गोणीच्या गोणी, म्हणजे ते जे रिटेलमध्ये त्यांना तिकडे जाऊन विकायचं आहे नंतर शॉपमध्ये त्यांच्या, असं.
त्याच्यानंतर मग हां, गोणीच खरेदी केली जातात. हां, इथं 10 रुपये खरेदी केली तर 16 रुपये किलो विकणार तिकडे.
बरोबर. मग त्याच्यानंतर मग लूज भेट पाहिजे असेल आम्हाला 2-2.5 किलो, 5 किलो 2 वाजेपर्यंत भेटतात नेहमी रेग्युलर.
आणि लूज 5 किलो, 2.5 किलो हे तुम्हाला 2 वाजेपर्यंत भेटणार. नाही, रेग्युलर रेग्युलर.
संडेला थोडं कमी असतो एकदम.
संडेला कमी प्रमाणात, कमी प्रमाणात.
चालेल चालेल.
संडेला 9 ते 10 वाजेपर्यंत, त्याच्यानंतर मार्केट बंद होतं.
म्हणजे एक प्रकारे आपल्या या Vashi APMC market, भाजी मार्केटमुळेच बाकी सगळीकडे भाजी पुरवली जाते, बरोबर ना?
Total total no Bombay, all Mumbai, म्हणजे
ऑल मुंबई, पालघरपर्यंत, म्हणजे विषय संपला ना.
नाही, नाशिक, पुणा वगैरे जातं ना.
हां, तेच सांगतोय ना.
कोल्हापूर वगैरे इकडनं भाजी जाते.
हां, बघा मित्रांनो, भाजी मार्केटचं महत्त्व म्हणून मी विचार केला की लोक बाकी सर्व मार्केटचे व्हिडिओ बनवतात, भाजी मार्केटचा व्हिडिओ यूट्यूबवर नाही आहे.
नाही, हा,
त्यासाठी मी विचार केला की श्रावण आहे आणि श्रावणमध्ये भाजीची मागणी जास्त असते, बरोबर ना?
मागणी जास्त असते, उपास असतो लोकांना.
हां, यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून एवढी सर्व सर्व पब्लिक आहे एवढी, त्यांची मेहनत एकदम आपल्याला बघायला भेटेल तुम्हाला.
हे लोक जागतात म्हणून पूर्ण मुंबईमध्ये
हां,
हां,
भाजी सप्लाय होते.
बरोबर. बघा मित्रांनो, एवढ्या लोकांची मेहनत आहे याच्या मागे, तेव्हा जाऊन आपल्याला ताजी फ्रेश भाजी आपल्याला घरी खायला भेटते.
आणि रात्री, हां, रात्री 12 वाजल्यापासून चालू असते,
रात्री 12 वाजल्यापासून सुरुवात होते तर दुपारी 2 वाजेपर्यंत एवढी मेहनत असते इथे.
2 वाजे.
किती घेतल्या मावशी?
6.
6 गड्डी. काय दुकान आहे तुमचं?
येत भाजीच आहे.
दुकान भाजीचं दुकान आहे. थांबा एक मिनिट. म्हणजे तुमचं हां दुकान आहे.
शाळा पुढे दुकान.
दुकान मित्रांनो असे मार्किंग केलेले असतात कोणाचा माल आहे ते. हे बघा, या मार्किंगवरून तुम्हाला ओळखतं का कोणाला द्यायचं आहे?
हा, हे ना ज्याचं नाव आला त्याला आम्ही पाठवतो.
हां, इथून म्हणजे एकाच गाडीत सर्वांचा माल जातो एरियानुसार
एरिया.
एरिया.
आणि तुम्ही डिलिव्हरी देता त्यांना
हा, हे भांडूपला माल नेऊ घेऊन जातो.
भांडुपला का?
हा.
चालेल चालेल. बघा मी कसं आहे, 16 रुपये. आणि कांदा
कांदे 17-18 रुपये.
17-18. मावशी बघा, मावशी कुठून आल्या?
अरे काय? हा ए चेंबूर.
कुठून आल्या? चेंबूरहून.
हा
एवढ्या लांब भाजी घ्यायला? तुमच्या इकडे भाजी नाही काय?
नाही आहे, पण इथे होलसेल मार्केट आहे ना.
महाग आहे ना तुमच्याकडे? महाग आहे ना? खरं सांगा, महाग आहे तुमच्याकडे.
नाही नाही, आता सच्छ झालं.
मग तुमचं काय दुकान आहे
हा नाही नाही, रोडला बसते.
रोडला विकता तुम्ही?
अरे काय आहे बाबा, मला बंद करशील जेलमध्ये.
बघू द्या की. हा
हा असं आहे का?
मग
काय करायचं बाबा, पोरं नाही सांभाळते मला.
मग बघा मावशीचा प्रॉब्लेम आहे म्हणून मावशी बघा इथे जुड्या घेऊन जातात आणि रोडला साईडला
मग करते आपलं थोडं थोडं घेऊन जाते.
आणि आपला उदरनिर्वाह करतात.
बसून विकतात आणि कसं तरी पोट भरतात. बघा एवढ्या लांबून आल्यात बघा मावशी.
नहीं होएगा.
हे रुमाल सिस्टम क्या है रे बाबा?
हत्था होता हत्था
ऐसा है क्या?
ये भाव बताते हैं.
डील डील डील.
भाव होएगा, डील होता.
हे बघा सिस्टम बघा, डील झाली तर रुमाल देऊन.
ऐसा नहीं होएगा, ऐसा होएगा,
नहीं, ऐसा
ऐसा ऐसा
ऐसा लगा दे सॉरी
ऐसा होएगा तो देखो,
ऐसा होएगा,
मुंह. अरे क्या सिस्टम है बताओ
ऐसा होएगा तो देखो.
ऐसा.
बताओ जरा हमको भी बताओ.
ये भाव है, ऐसा 100 मांगते हैं हम,
250.
हाँ ऐसा है क्या?
ऐसा ये 15 दे रहे हैं हमको.
150.
वाह क्या सिस्टम है यार,
मैं 250 बोल रहा हूँ.
बोल रहे.
होएगा क्या?
मतलब बाजू वाले को पता ना चले.
हाँ, बाजू वाले.
हा हे बघा सर्व प्रकारच्या शेंगा, फरस वगैरे सर्व आहे इथं. भैया ताजा आहे ना?
हाँ, ताजा है ना, पक्का.
पक्का ना? हा बघा किती फ्रेशनेस बघा भाजीची. हे बघा मावशी, बघा मावशी कुठून आल्या तुम्ही?
कोपरी गावावर.
कोपरी गावातून. दुकान आहे तुमचं भाजीचं?
हा, भाजीचं.
मग इथून अशी थोडीशी भाजी पण भेटते तुम्हाला जेवढी विकायची.
रोज घेऊन जाते थोडं थोडं घेते.
रोजचा रोज ना, थोडं थोडं, म्हणजे एकदाच नेऊन तुम्ही शिळी होईपर्यंत ठेवत नाही.
हा, रोजचं रोज. नाही नाही, रोज नाही नाही, रोडवर बसून धंदा करते. रोडचा धंदा आहे गालाचा.
रोडवर बसून. कोपरी गावात आहे काय?
हा, कोपरी गावात रोडवर.
Okay okay. हे कसं म्हणजे कॅरेटवर जातं का?
किलोवर असतं,
किलोवर असतं. म्हणजे एक कॅरेटमध्ये किती किलो टोमॅटो आहेत त्याच्यानुसार क्वालिटी वाईज रेट असतो.
क्वालिटी रेट असतो.
हो, आपल्या व्ह्युअर्सला जे व्हिडिओ बघणार त्यांना.
मेहनत भरपूर आहे म्हणा रात्रीपासून.
त्यांना सांगायचं का आता हेच सांगायचं का, आम्ही रात्री 3 वाजता उठतो, दुपारी 3 वाजेपर्यंत व्यापार करतो, तिथून पुढं पट्टी पेमेंट शेतकऱ्यांचं.
हां बरोबर, म्हणजे 12 तास तुम्हाला जागणंच आहे बरं जोपर्यंत.
हो हो, जागणंच आहे. आम्हाला झोप नाही, वेळेत जेवण नाही,
आणि हा जो तुमच्याकडे माल आहे हा पूर्ण संपलाच पाहिजे ना?
पूर्ण संपवल्याशिवाय आम्ही घरी जातच नाही. कारण माल जर शिल्लक ठेवले दुसऱ्या दिवशी ते माल पावसाचे माल ते सडतात, खराब होतात, त्यामुळं ते माल विकणंच आहे.
ओके ओके, बरोबर, विकणंच आहे बरोबर.
हां, आणि मेहनत करून विकायचं शेतकऱ्याचे, जेणेकरून 2 रुपये झाले पाहिजेत.
हां
शेतकऱ्याला जास्तीत जास्त पैसे कसे मिळतील ते बघतो आम्ही.
बरोबर बरोबर. हे बघा क्वालिटी बघा टोमॅटोची, एकदम फ्रेश टवटवीत आहेत, एकदम फ्रेश.
हं? नक्की भेट द्या मित्रांनो तुम्ही या मार्केटला. भाजी तुम्हाला हवी असेल तर इथेच या तुम्ही. एकदम फ्रेश भाजी भेटते.
हा, एकदम.
शेतातलीच पकडा, शेतातून काढून आणलेली लगेच ताजी भाजी.
शेतातली, शेतातली.
हा.
रात्री काढणार, सकाळी व्यापार.
बरोबर. मार्केटच्या टेरेसवर आलो आहे वरती आणि बघू शकता तुम्ही इथे किती चिक्कार गाड्या लागल्यात, चिक्कार पब्लिक आहे आणि भरपूर मोठं मार्केट आहे. बघा, खरेदी विक्री सर्व काही तुम्हाला या व्हिडिओत बघायला भेटेल. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा. एवढी लोकं आपल्यासाठी एवढी मेहनत करतात, बघा तुम्ही. हे बघा, आता निघू आपण घरी जायला. हे आपण खरेदी केली आहे, आवळा आणि मिरची घेतली आहे मार्केटमधून. हे बघा, बघू शकता तुम्ही मार्केटचा व्ह्यू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तच आवडला तर शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या.
मला पण.